निजामपूर भागात राष्ट्रवादी आणि भाजपाला खिंडार. राष्ट्रवादीने भाजपच्या कार्यकर्त्यांनी घेतला शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. महाड विधानसभा क्षेत्रात शिवसेना पक्षाच्या वतीनं पक्षप्रवेशाचा धडाका सुरू असताना आता ठाकरे गटाच्या वतीनं देखील पक्षप्रवेशास आरंभ केलाय. ठाकरे गटाने आतापर्यंत जरी शिवसेना पक्षाला खिंडार पाडलं नसलं तरी निजामपूर विभागात मात्र शिवसेनेच्या सहयोगी पक्षांना खिंडार पाडण्यास सुरुवात केली आहे. आठ ते दहा दिवसांपूर्वी याच विभागातील एक पक्षप्रवेश झाल्यानंतर काल पुन्हा एकदा जोरदार असा पक्षप्रवेश सोहळा निजामपूर विभागात पाहायला मिळाला आहे. या पक्षप्रवेशावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाड विधानसभा घोषित उमेदवार स्नेहल जगताप कामत आणि उबाठाचे जिल्हाप्रमुख आणि नवघणे उपस्थित होते. यावेळी महाड विधानसभा मतदारसंघातील निजामपूर भागातील चांदे आदिवासीवाडी, कोस्ते, सोडेमल ग्रामस्थ, महिला यांच्यासह निजामपूर ग्रामपंचायत, कुंभारते, एलवडे भागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांसह नागरिकांनी उद्धव बाबा बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी जिल्हाप्रमुख अनिल नवघणे, स्नेहल माणिक जगताप, नानासाहेब जगताप, पद्माकर मोरे, धनंजय देशमुख, माणगाव तालुका प्रमुख अण्णा अधिकारी, माणगाव महिला तालुका प्रमुख शिवानीताई महामुनकर, सुधीर सोनवणे, उपमहिला तालुका प्रमुख रंजना लुष्टे, उपतालुका प्रमुख चंद्रकांत पवार, निजामपूर विभाग प्रमुख लक्ष्मण म्हाळुंगे, लोणेरे विभाग प्रमुख प्रभाकर ढेपे, गोरेगाव विभाग प्रमुख शिवाजी गावडे, कुर्मे काका, उपविभाग प्रमुख हरीश भागडे, किशोर साखले, वालिदभाई हुरजुक, अक्षय कदम, विजय कोलगे, अविनाश चौधरी, ज्येष्ठ शिवसैनिक महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना स्नेहल जगताप यांनी महाड मतदारसंघ सुसंस्कृत मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाला लागलेला डाग आपल्याला पुसून काढायचा आहे आणि पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं असल्याचं आवाहन प्रवेश करताना समोर केलंय. त्यासाठी या मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचा शिलेदार निवडून द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. Bureau report, Tej Marathi news, Mangaon, Raigad.
या सगळ्या गोष्टींमध्ये आपण एक गोष्ट निश्चितपणानं मनात ठरवली पाहिजे की ज्या पद्धतीनं आपल्या पक्षप्रमुखांना पाय उतार व्हावं लागलेलं आहे, ती चीड प्रत्येकाच्या मनामध्ये शिवसैनिकांच्या असलीच पाहिजे. आणि ज्या वेळेला त्या ईर्ष्येने आपण उतरू त्याच वेळेला त्यांच्या विचारांचा आमदार बनवण्यासाठी आपण सफल होऊ. आणि नुसता आमदार नाही तर जोपर्यंत आपले शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत आपण कोणीही शांत बसायचं नाही, हे आवर्जून आजच्या या आपल्या सोहळ्याच्या निमित्तानं मी सांगते. आज माझ्या शिवानी काकी बोलल्या, मला अतिशय आनंद झाला. खरंच महिलांना संधी मिळाल्यानंतर महिला ही काय करू शकते हे आपल्याला येत्या काळामध्ये दाखवून द्यायचं आहे. किती कोणी म्हटलं तर ज्या वेळेला सगळ्या महिला एकत्र येतात त्यावेळेलाच बदल घडतो, हे आपल्याला येत्या काळामध्ये संबंधित सत्ताधाऱ्यांना दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून मला माहिती आहे की माझ्या महिला भगिनी त्यासाठी सज्ज आहेत ना, आहात ना, आवाज आवाज. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते. खूप खूप आपल्या सगळ्यांचे.